हॅलो फ्रेंड्स, एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे पनीरची भाजी, पोळी आणि भात. चला तर मग मी तुम्हाला दाखवते मी पनीरची भाजी कशी बनवते ते. एकदम सोप्या पद्धतीने बनवणार आहे. तर बघा, इथे मी एकीकडे कुकर ठेवून घेतलेलं आहे, एकीकडे कढई ठेवली. कांदा, टमाटर आणि लसूण हे करून लसूण सोलून घेतला आहे, कांदा कट करून घेतला, टमाटर कट करून घेतलेलं आहे. एक भात लावायचा आहे, त्यामुळे तांदूळ धुवून घेतले व्यवस्थित. तोपर्यंत कढई पण तापते आणि कुकरमध्ये तेल टाकून घेणार आहे. एकीकडे कांदा टाकलेला आहे भाजायला, थोडासा हलका परतवणार आहे. जिरा राईस करायचा होता मला, त्यामुळे मी तेल टाकून घेतलं कुकरमध्ये, जिरं घातलं आणि कढीपत्ता घालून घेणार आहे. त्याच्यानंतर थोडीशी हळद टाकली, पाणी टाकून घेतलं ज्या मापाने तांदूळ घेतलेले होते त्या मापाने. आणि पाणीला उकळी आल्यानंतर तांदूळ टाकून घेणार होते, मीठ टाकून घेतलं. एकीकडे कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा, टमाटर घालून घेतलं, लसूण आणि अद्रकीचा अर्धा इंच तुकडा टाकून घेतला त्याच्यामध्ये. एकदम सोप्या पद्धतीने केली होती. थोडेसे काजू घातले 5-6 आणि मिक्सरमध्ये फिरून घेतलेला आहे मसाला. तेल घातलं कढईमध्ये. भात पण तयार झालेला होता. शहाजिरं घालून घेतलं तेलामध्ये आणि मसाला टाकून घेतला. छान व्यवस्थित परतून घेतला मसाला. एकदम कमी वेळात अशी बनवली होती मी पनीरची भाजी. मिक्सरचं भांडं पण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे पाण्याने. आणि शाही पनीर मसाला घेतलेला होता मी. पनीर स्वच्छ धुवून घेतलं. कोथिंबीर पण धुतलेली असते, फ्रीजमध्ये ठेवलेली, त्यामुळे काढून लगेच कट करून घेतली. पनीर पण तुकडे करून घेतले पनीरचे. लाल तिखट घालून घेणार आहे, हळद आणि थोडासा गरम मसाला आणि शाही पनीर मसाला घालून घेतला. त्यानंतर चांगलं तेल सुटेपर्यंत मसाला परतवून घेतला व्यवस्थित. एकीकडे पीठ पण मळून घेतलेलं होतं पोळ्यांसाठी. तूप टाकून घेतलं 2 चम्मच. तूप टाकल्यावर छान होती भाजी, साजूक तूप येते.
कोथिंबीर चिरून घेतली आणि ती टाकली मसाल्यामध्ये. तुम्ही बघू शकता किती छान असं तेल सुटलेलं आहे मसाल्याला. इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये जे पाणी आहे ते टाकून घेणार आहे आणि वापस परतून घेऊया. पनीर टाकून घेऊ त्यामध्ये आणि चवीपुरतं मीठ घालून घेणार आहे. तुम्ही बघू शकता किती छान अशी पनीरची भाजी तयार झालेली आहे. तर इकडे वाजले होते 8:15. 5 मिनटं आमचं घड्याळ पुढे आहे. तर वैष्णवी अजून आलेली नव्हती, त्यामुळे बाहेर येऊन बघितलं तर बघा कशी रमत गमत चाललेली होती. वैष्णवी क्लासहून येत होती तर. आणि तसंच तिथे आरती ते चालू होती गणपतीची. मग मला बाहेरच त्यांनी बोलवलं आरतीला आणि तिथून मी मोदक घेऊन आली घरी. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.